लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच घटक पक्षांकडून विविध मेळाव्यांचं आयोजन करण्यात येत आहे. बदलापूर शहरात नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा संपन्न झाला. विशेष म्हणजे या मेळाव्याला धनगर समाजाच्या बांधवांनी उपस्थिती दर्शवून लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला असल्याचं निवेदन दिलं. कपिल पाटील व महायुतीचं काम बघता धनगर समाजातील सर्वच बांधव कपिल पाटील यांना जाहीर पाठिंबा देताना दिसून आले आहेत. त्यातच बदलापूर शहरात वीस एप्रिल रोजी संध्याकाळी जान्हवी लॉन्स येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाचा कार्यकर्ता मेळावा खासदार तथा केंद्रीय मंत्री कपिल पाटील, मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, यासोबतच धनगर समाजाचे सदस्य व इतरही बांधव उपस्थित असताना संपन्न झाला. यावेळी संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष पद्मश्री विकास महात्मे यांच्या आदेशानुसार सर्व पदाधिकाऱ्यांना महायुतीचे उमेदवार व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार यांना विनाशर्त पाठिंबा देण्याचा आदेश देण्यात आले होते. याच पार्श्वभूमीवर सर्व संघर्ष समितीच्या सदस्यांनी तसेच धनगर समाजानं कपिल पाटील यांना या विषयाचं निवेदनही दिलं आहे. या संदर्भात अधिक माहिती धनगर समाजाच्या बांधवांनी दिली आहे.
लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आपण बघतोय बदलापूर शहर शहरामध्ये अनेक कपिल पाटील यांच्या माध्यमातून किंवा इतर महायुतीच्या माध्यमातून बऱ्या बरेच मेळावे जे आहेत ते या ठिकाणी पार पडताना पाहायला मिळत आहेत. महायुतीचे उमेदवार जे आहेत कपिलजी पाटील त्यांना आपण बघतोय आज धनगर समाजाच्या माध्यमातून सुद्धा मोठा पाठिंबा मिळालेला आहे. अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी, अनेक समाजातील बांधव या ठिकाणी उपस्थित होते. आपण त्यांच्या आपण खरं तर प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, कशा पद्धतीने हा पाठिंबा असणार आहे?
अ, नमस्ते. सर्वप्रथम तर आमचे संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे साहेब यांच्या आदेशानुसार सर्व पदाधिकाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना कळवण्यात आलेलं आहे की महायुतीचे जिथे जिथे उमेदवार आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे, तर सर्व उमेदवारांना बिनशर्त पाठिंबा समाजाच्या तर्फे आणि संघर्ष समितीच्या तर्फे आहे. सो आम्हाला असं कळवण्यात आलं होतं की जाऊन भेटूया प्रत्यक्षात. आम्ही त्यांची वेळ घेतली आणि आज त्यांना प्रत्यक्ष भेटलो आणि हे जे निवेदन आहे हे निवेदन त्यांना दिलेलं आहे. त्या संदर्भात ज्या ज्या संघर्ष समितीच्या ज्या समाजासाठी ज्या मागण्या आहेत त्या मागण्याचं सुद्धा त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आम्हाला आशा आहे की त्या आमच्या मागण्या पूर्ण करतील आणि त्यांना आमच्या समाजातर्फे पूर्णपणे पाठिंबा आहे.
अर्थात तर आपण बघतोय महायुतीचे उमेदवार जे आहेत कपिलजी पाटील यांना पाठिंबा जो आहे तो मोठ्या प्रमाणात मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि बदलापूरमध्ये नुकताच राष्ट्रवादीचा भव्य कार्यकर्ता मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये धनगर समाजाच्या माध्यमातून सुद्धा मोठा पाठिंबा जो आहे कपिलजी पाटील यांना दर्शविण्यात आलेला आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
पाच टक्के डाऊन पेमेंट तर पंच्याण्णव टक्के लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये पस्तीस वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये one R K one B H K सह चोवीस तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, C C T V, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.